संपूर्ण देशभरातील तसेच राज्यभरातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी. नमस्कार सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी घेऊन आलेलो आहे. कोणत्या बाजार समितीमध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव मिळताना दिसत आहे, जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बातमी. विनंती आहे, आपण जर नवीन असाल आणि पहिल्यांदा आपले चॅनल बघत असाल तर कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, कापसाचे बाजारभाव जाणून घेण्यापूर्वी महत्त्वाची बातमी ही पण आहे शेतकऱ्यांसाठी की सध्या मोथाचे संकट, विदर्भासह कोकणातही पावसाचा अंदाज, तीव्र दाबाचे क्षेत्र सुरतवर धडकणार, पण मुंबईसह पालघरवर परिणाम. मित्रांनो, सद्यस्थितीला शेतकऱ्यावरती अजून एक संकट गो घोंगावत आहे आणि ज्याच्यामध्ये बंगालच्या उपसागरात अतितीव्र कमी दाबाचे क्षेत्र रविवारी रात्री चक्रीवादळात रूपांतर झाले आहे. या चक्रीवादळाचे मोथा असे नामकरण करण्यात आले असून त्याच्या प्रभावाने विदर्भात पुढचे तीन दिवस अठ्ठावीस, एकोणतीस, तीस ऑक्टोबर या दिवशी जोरदार पावसाची शक्यता आहे. अरबी समुद्रातील तीव्र दाबाच्या क्षेत्रामुळे गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार असे तीन दिवस कोकण किनारपट्टीसह पालघर आणि मुंबई ढगाळ वातावरण राहील. पाच नोव्हेंबरनंतर हळूहळू थंडीची चाहूल लागेल असा अंदाज यावेळी हवामान अभ्यासकांनी वर्तविला आहे. सद्यस्थितीचा विचार केला तर नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, मुंबईसह ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गात मध्यम पावसाची शक्यता आहे. त्यानंतर वातावरण निवळेल. माणिकराव खुळे हवामान तज्ज्ञ यांची माहिती यांची माहिती. आता मित्रांनो, सद्यस्थितीचा विचार केला तर मोथा चक्रीवादळ नेमके कुठे धडकणार? बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्राचे चक्रीवादळात रूपांतरण झाले आहे. मोथा मोंथा असे या चक्रीवादळाचे नाव आहे. आंध्र प्रदेशाच्या किनारी हे चक्रीवादळ मंगळवारी धडकणार असून याचा परिणाम म्हणून बुधवारी आणि गुरुवारी विदर्भात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. हे चक्रीवादळ छत्तीसगडच्या दिशेने जाणार असल्याने मराठवाडा, मध्य महाराष्ट्रावर त्याचा प्रभाव नसेल. तर अरबी समुद्रात निर्माण झालेले तीव्र दाबाचे क्षेत्रा क्षेत्राने वळण घेतले आहे. उत्तर पूर्व दिशेने त्याचा प्रवास सुरू आहे. दक्षिण गुजरातच्या परिसरात सुरतच्या आसपास गुरुवारी रात्री हे कमी दाबाचे क्षेत्र धडकणार असून त्याचा प्रभाव मात्र मोठा असणारा असणार आहे. परिणामी उत्तर कोकणात गुरुवारी, शुक्रवारी आणि शनिवारी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे, अशी माहिती अथ्रेय शेट्टी यांनी यावेळी दिलेली आहे. आता मित्रांनो, वळूया शेतकऱ्यांसाठी ताज्या कापूस भावाकडे. त्या अगोदर तुमच्याकडे काय कापूस भाव चालू आहे कमेंट करून नक्कीच सगळ्यांनी सांगा. वळूया, सुरुवात करतो बाहेरच्या ठिकाणापासून. कुबीर या ठिकाणी सात हजार दोनशे त्रेसष्ट, भैसा या ठिकाणी सात हजार दोनशे तीस, सारंगपूर या ठिकाणी सात हजार दोनशे चाळीस, बोत या ठिकाणी सात हजार बावीस रुपये, निर्मल येथे कापूस सात हजार तीनशे तीस रुपये. या सर्व ठिकाणी मध्यम धाग्याच्या कापसाला हा बाजारभाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बा बाजार समित्या खेतिया मध्य प्रदेशच्या आहे पहा सात हजार पंच्याहत्तर, कापूस मध्यम सनवाड सहा हजार आठशे पन्नास, त्याच्यानंतर बडवाह म्हणून मध्यम कापसाला सात हजार दोनशे, धामणोद या ठिकाणी मध्यम कापसाला सहा हजार आठशे, तर करही या ठिकाणी मध्यम कापसाला सात हजार दोनशे रुपये असा भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे. राज्याचा विचार केला तर देऊळगाव राजा सहा हजार चारशे पन्नास, देऊळगाव राजा हायब्रिड कापसाला सात हजार रुपये, मानवत येथे मध्यम कापसाला सात हजार शंभर रुपये, जिंतूर येथे म मध्यम कापसाला सात हजार शंभर रुपये, बीड येथे मध्यम कापसाला सात हजार पंचवीस रुपये असा भाव या ठिकाणी राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. मित्रांनो, कापूस शंकर सहा बी तीस एम एम फाईन कलेडे या ठिकाणी सात हजार पन्नास, मध्यम कलेडे या ठिकाणी सात हजार पन्नास, तर तीस एम एम फाईन बोडेली या ठिकाणी सहा हजार नऊशे छप्पन्न, जंबूसर या ठिकाणी सहा हजार दोनशे, कावी या ठिकाणी सहा हजार चारशे रुपये असा भाव मिळताना दिसत आहे. तसेच मित्रांनो, राज्यातील काही बाजार समित्याचा विचार केला तर भद्रावती या ठिकाणी अठ्ठावन्न क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त सात हजाराचा बाजारभाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती किनवट छत्तीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सहा हजार शंभर रुपयाचा भाव या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर सावनेर पंधराशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार शंभरचा दर मिळताना दिसत आहे. तर सेलू परभणी या ठिकाणी खाजगी बाजारात जास्तीत जास्त आठ हजार एकशे दहा रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो बीड येथे धारूर येथे खाजगी बाजारात जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. मित्रांनो, अशाच माहितीसाठी प्रत्येकाने आपले चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत कांद्याचे भाव घेऊन.